खासदारकीची पैज ग्रामपंचायत सदस्याच्या अंगलट, जुगार प्रतिबंधक कायद्याखाली घेतलं ताब्यात. सांगली जिल्ह्यात लोकसभेची निवडणूक चांगलीच अटीतटीची झाली. यांनी निवडणुकीत अतिउत्साही कार्यकर्त्यांनी आमच्याच पक्षाचा खासदार निवडून येणार म्हणून पैजा लावल्या होत्या. त्यात सांगलीचा खासदार कोण होणार यावर सांगली लोकसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी पैजा लागलेल्या आहेत. यामध्ये पैज लावून व्हिडिओ व्हायरल केलेल्या दोघांना अशी पैज लावणं चांगलंच अंगलट आलंय. टू व्हीलर गाड्यांची पैज लावणाऱ्या दोघांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे दोघेजण कवठे महांकाळ तालुक्यातील आहेत. सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालात आपलाच उमेदवार विजयी आणि खासदार होईल यावर दुचाकीची पैज लावणाऱ्या कवठे महांकाळ तालुक्यातील या दोघांवर पोलिसांनी धडक कारवाई केली. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याखाली रमेश संभाजी जाधव वयवर्ष 29 राहणार बोरगाव आणि गौस मुबारक मुलानी वयवर्ष 38 राहणार शिरढोण या दोघांवर हा गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी बोरगाव शिरढोण येथील दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,15,000च्या दुचाकी जप्त केले. बोरगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रमेश संभाजी जाधव आणि शिरढोणचे गौस मुबारक मुलानी यांनी सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भाजप पक्षाचा उमेदवार निवडून येईल की अपक्ष उमेदवार निवडून येईल यासाठी स्वतःच्या फायद्यासाठी निवडणुकीतील उमेदवारावर बुलेट MH 10 DF 1126 व दुचाकी MH 10 DH 8800 गाड्यांवर पैज लावल्या होत्या. पैज लावून तसा संदेश सोशल मीडियावर प्रसारित केला होता. पैज लावल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना समजताच त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी दोघांवर कारवाई करत रमेश संभाजी जाधव आणि गौस मुबारक मुलानी यांना ताब्यात घेत दोघांच्या दोन्हीही 2,15,000च्या दुचाकी जप्त केल्या. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयावरून पैजा लागल्या आहेत. अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आले तर संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलानी यांना देण्यात येईल. तसेच भाजपचे उमेदवार संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मात्र हे त्यांच्या चांगलंच अंगलट आलंय.